महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी मानधनाबाबतची अत्यंत आनंदाची. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अमळनेर राज्यात एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत काम करणारे सुमारे दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मार्चपासून मानधन रखडले होते. याबाबत सकाळनेही वृत्त प्रसिद्ध केले होते. तसेच महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेने पाठपुरावा केला होता. शासनाने याची दखल घेत दोन दिवसापासून मानधन मिळण्यास सुरुवात झाली असून त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळाला आहे. लोकसभा निवडणूक आणि लगनसराईची धामधूम असताना अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली होती. या समस्येला वाचा फोडावी यासाठी रविवारी सकाळमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन रखडले या शीर्षकाखाली बातमी प्रसिद्ध झाली होती. त्याचबरोबर मार्च दोन हजार चोवीसपासून मानधन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना तात्काळ अदा करावे अशी मागणी महाराष्ट्र राज्य कर्मचारी अंगणवाडी संघटनेने केली आहे. या आठवड्यात शासनाकडे केली होती. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी केली होती. या मागणीची दखल घेत दोन दिवसापासून मानधन मिळण्यास सुरुवात झाली असून त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळाला आहे. संघटनेला केलेल्या पाठपुराव्याला यश आल्याने राज्य कार्याध्यक्ष रामकृष्ण बी पाटील यांनी कळवले.